सीसीटीव्ही फुटेजमध्ये नोटांचं बंडल लपवल्याचं उघड झालंय. आरोपी बाळासाहेब गोंदकरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, साई संस्थानमध्ये कर्मचाऱ्याकडून लाखो रुपयांची चोरी करण्यात आलेली आहे. दानाची मोजदाद करताना लाखो रुपयांची रक्कम लंपास करण्यात आली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर ही जी घटना आहे ही भक्तांच्या भावनेशी खेळणारी घटना आहे आणि या घटनेमुळे फार मोठं असंतोषाचं वातावरण आता हे निर्माण झालेलं आहे. कारण की साईबाबाच्या दानपेटीमध्ये, साईबाबाच्या झोळीमध्ये भक्त हे श्रद्धेपोटी दान टाकतात आणि त्याच्यावर डल्ला मारण्यासारखी ही घटना आहे. तो आहे अतिशय म्हणजे त्याची समाजातून विविध स्तरातून त्याची निंदन होते. या प्रकरणामध्ये जे आहे की जे लेखा विभागातील कार्यरत असलेले कर्मचारी आहेत त्यांनी जे दान जे बाळासाहेब गोंदकर आहेत त्या कर्मचाऱ्याने चार आठ अकरा अशा तीन दिवस जी मोजणी झाली त्या दरम्यान पाचशे पाचशे रुपयाचे बंडल हे चतुराईने ते लंपास केले.
जी
जवळपास पाच लाख रुपयांपर्यंतची जी रक्कम आहे या कर्मचाऱ्यांनी लंपास केली आणि हा संपूर्ण जो प्रकार आहे तो सीसीटीव्ही मध्ये समोर आल्यानंतर या ठिकाणी प्रशासनाने या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
जी
मात्र ही जो हा जो प्रकार आहे प्रज्ञा, तो जर बघितला तर भक्तांचा फार मोठा रोष या घटनेमुळे संस्थांच्या विरोधात उफरू शकतो.
जी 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 धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.